रामेश्वरम हे केवळ एक तीर्थक्षेत्रच नाही, तर भारताच्या दक्षिण टोकावर वसलेलं श्रद्धा, इतिहास, भक्ती आणि निसर्ग सौंदर्य यांनी नटलेलं, त्याचप्रमाणे 12 ज्योतिर्लिंग आणि 4 धामांपैकी एक असलेलं पवित्र असं ठिकाण. स्वर्ग म्हणजे काय याचा अनुभव आपल्याला इथले शांत समुद्रकिनारे, ऐतिहासिक रामनाथस्वामी मंदिर आणि भारतातला पहिला समुद्रातून जाणारा पंबन ब्रिज हे बघितल्यानंतर होतो. श्रावण महिना आणि लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही रामेश्वरमला जाण्याचा प्लॅन ठरवला. तसं विल्लुपुरम ते रामेश्वरम हा 390 किलोमीटरचा प्रवास आम्ही गणपती बाप्पा मोरया म्हणत रात्री ठीक 9 वाजता सुरू केला. प्रवास सुरू झाला आणि थोड्याच वेळानंतर आपण आपल्या ड्रायव्हर अण्णांसाठी जेवणाचा ब्रेक घेतला आणि त्यानंतर परत आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. एक एक टप्पा मागे टाकला आणि भारताचा पहिला दोन समुद्राच्या मधून जाणारा पंबन ब्रिज पार करत आपण पहाटेच्या ठीक 3:30 वाजता रामेश्वरमच्या पवित्र भूमीवर पोहोचलो. तसं मंदिराच्या पश्चिम महाद्वाराचं दर्शन झालं आणि आपण उत्तर महाद्वाराकडे निघालो. रात्रीच्या नीरव शांततेत निद्रिस्त झालेले असंख्य भाविक पहाटेची चाहूल लागताच अग्नितीर्थात स्नान करायला गर्दी करू लागले होते. पहाटेच्या 5 वाजता मंदिर उघडलं आणि आम्ही देखील अग्नितीर्थात आंघोळ करून मंदिराच्या दिशेने चालू लागलो. आतमध्ये जाऊन मस्त 22 कुंडामध्ये आंघोळ करू असं म्हणत आम्ही मेन दर्शनाच्याच लाईनला लागलो होतो. मंदिरात पोहोचलो आणि सुंदर व प्राचीन कोरीवकाम असलेल्या भव्यदिव्य खांबांचं दर्शन झालं. इथे असे 1212 खांब आहेत असं म्हणतात. पुढे सुब्रमण्य स्वामींचं दर्शन घेतलं आणि मेन मंदिरात प्रवेश केला. रामायणानुसार प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध केल्यानंतर ब्रह्महत्येच्या पापापासून वाचण्यासाठी वाळूपासून शिवलिंगाची स्थापना करून पूजा केली, म्हणून याला रामेश्वरम असं नाव पडलं. मंदिरात 2 शिवलिंग आहे. एक रामेश्वर जे सीतामातेने वाळूपासून तयार केलं होतं आणि दुसरं म्हणजे विश्वलिंगम जे हनुमानांनी कैलास पर्वतावरून आणलं होतं. मंदिराच्या ऐतिहासिक आणि धार्मिकतेप्रमाणेच मंदिराची रचना देखील अत्यंत सुंदर आणि आकर्षक आहे. दगडामध्ये सुबक असं कोरीवकाम केलेले 1212 भव्यदिव्य खांब या मंदिराला आधार देतात आणि भारतातला सगळ्यात लांब 1220 मीटर लांबीचा कॉरिडॉर देखील या मंदिरात आहे.
आणि हे मंदिर अरबी समुद्राच्या अगदी किनाऱ्यावर असल्याने इथलं वातावरणही अगदी शांत आणि निसर्गरम्य वाटतं. मस्त असं दर्शन झाल्यानंतर आम्ही 22 कुंडाच्या आंघोळ करण्यासाठी पश्चिम महाद्वाराकडे निघालो. 25 रुपयाचं तिकीट काढलं आणि जवळपास 1 किलोमीटर चालत चालत आम्ही 22 कुंडाच्या आंघोळ करण्यासाठी पोहोचलो. तर तिथे अण्णा मस्तपैकी कुंडामधून पाणी शिंदून एकाच बादलीत सगळ्यांना आंघोळ घालत होते. आंघोळ करून बाहेर पडलो आणि ओले कपडे चेंज करून रामारपदम या आपल्या पुढच्या स्पॉटकडे मार्गस्थ झालो. येथे आपल्याला प्रभू श्रीरामांच्या चरणाचे ठसे बघायला मिळतात. निसर्गरम्य वातावरणात हे छोटंसं मंदिर बघताना एका वेगळ्याच आंतरिक शांततेचा अनुभव येतो. त्यानंतर मस्त असा नाश्ता केला आणि आपण निघालो भारताचं शेवटचं टोक असलेल्या धनुषकोडीच्या दिशेने. सुट्टीचा दिवस असल्यामुळं बऱ्याचशा पर्यटकांची समुद्रकिनारी गर्दी झालेली होती. याच ठिकाणावरून प्रभू श्रीरामांच्या वानर सेनेने लंकेकडे जाण्यासाठी रामसेतू बनवला होता. आता समुद्रात पाण्याची पातळी जास्त होती, त्यामुळं दुर्दैवाने आम्हाला काही रामसेतू प्रत्यक्ष बघायला मिळाला नाही. मस्त समुद्र किनाऱ्यावर फेरफटका मारला आणि फलाहार करून आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. येताना रस्त्यातच धनुषकोडीपासून जवळपास 3 किलोमीटरच्या अंतरावर कोठनरामर हे प्रभू श्रीरामांचं मंदिर होतं. असं म्हणतात इथेच प्रभू श्रीरामांनी विभीषणाचा लंकेचा राजा म्हणून राज्याभिषेक केला होता. त्यानंतर रामेश्वरमच्या म्युन्सिपाल्टीने व्हिजिट अगेन म्हणत आम्हाला घरचा रस्ता दाखवला. त्यानंतर गरुड झेप घेत आम्ही निघालो निसर्ग सौंदर्याने घेरलेल्या अशा पंबन ब्रिजवर, जो की भारतातला पहिला समुद्रातून जाणारा पूल आहे, ज्याची लांबी 2.3 किलोमीटर असून रामेश्वरमला येणारी प्रत्येक रेल्वे याच ब्रिजवरून धावते. येथून श्रीलंका अवघ्या 30 किलोमीटरच्या अंतरावर असल्याचं अण्णा सांगत होते. रस्त्यातच एका रेस्टॉरंटवर थांबलो, साऊथ इंडियन मील्सचा मस्त केळीच्या पानावर आस्वाद घेतला आणि वेल्लुपुरमच्या दिशेने निघालो. तर असा होता आपला रामेश्वरमचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि आमच्यासोबत साऊथ झोन एक्सप्लोअर करण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.